सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेत आज कुपन क्रमांक ऐंशीचं अचूक उत्तर पाहणार आहोत. आज ऐंशी व कुपन प्रसिद्ध झाल्यानंतर या स्पर्धेचा प्रवेशिका तक्ता तुमचा पूर्ण होणार आहे. ज्यांच्याकडे कुपन नाहीत त्यांच्यासाठी आता एक्क्याऐंशीपासून शंभरपर्यंत वीस जास्त कुपन प्रकाशित होणार आहेत. आजचं कुपन क्रमांक ऐंशी प्रश्न, पंडित उल्हास कशाळकर यांचं मूळ गाव कोणतं? आणि कुपन क्रमांक ऐंशीचं उत्तर हे या सदराच्या पहिल्याच परिच्छेदामध्ये लपलेलं दिसतं आहे, यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा. हा प्रश्न फसवा आहे, कारण यवतमाळ उत्तर पण दिलेलं आहे आणि पांढरकवडा हे उत्तर पण दिलेलं आहे, पण अचूक उत्तर आहे पांढरकवडा. म्हणून कुपन क्रमांक ऐंशी प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन पांढरकवडा. पांढरकवडा या शब्दासमोरच्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. डॉट डॉट असलेला पोर्शन कापून आपल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवायचा आहेत. आता तुमच्याकडे ऐंशी कुपन्स आहेत. ज्यांच्याकडे ऐंशीपेक्षा कमी कुपन असतील त्यांनी अजूनही स्पर्धेची वाट बघायची आहे, कारण अजून एक्क्याऐंशी ते शंभर वीस कुपन प्रकाशित होणार आहेत, ते तुम्ही चिकटवा. स्पर्धा प्रवेशिका केव्हा, कुठे, कशी जमा करायची याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर पहा. धन्यवाद.